नमस्कार, मी प्रकाश स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी आता सध्या आहे jalna मध्ये. आपण गेले दोन दोन तीन दिवस झाला आपण अ, इथलं धनगर समाजाचं उपोषण जे आहे ते कव्हर करत आहोत आणि या उपोषणाचा आज अकरावा दिवस आहे. मात्र सरकारकडून कुठलेही प्रतिनिधी या ठिकाणी आलेले नाहीत, कुठलं शिष्टमंडळ आलेलं नाही. आज हा उपोषणाचा हा अकरावा दिवस आहे. दिपक बोऱ्हाडे गेले अकरा दिवसापासून या ठिकाणी उपोषण करतायत. सर, काय सांगाल, आज अकरावा दिवस आहे, मात्र कोणी सरकारचे प्रतिनिधी, शिष्टमंडळ आज अद्याप आलं नाही.
नाही, सरकार आमची दखल घेत नाही म्हणून आम्ही चोवीस तारखेला इशारा मोर्चाचं आयोजन केलं होतं आणि या राज्याच्या इतिहासातील अतिभव्य दिव्य ऐतिहासिक असा मोर्चा या ठिकाणी झाला. म्हणजे आपण म्हणालात की दोन तीन दिवस झाले jalna त तुम्ही आहात, तुम्ही जर चौकशी केली असेल तर jalna च्या इतिहासातील हा पहिलाच मोर्चा आहे. लोक अचंबित झाले. माझा उद्देशही तोच होता. मला माहीत होतं दिपक बोऱ्हाडे कोण नाही आहे, दीपक बोऱ्हाडेला सरकार घाबरणार नाही आहे. दिपक बोऱ्हाडे दहा दिवस काय महिनाभर जरी इथं बसला तरी सरकारवर त्याचा काही परिणाम होणार नाही आहे. पण दीपक बोऱ्हाडेच्या मागे समाज आहे, समाज जागा झाला आहे, समाजाला आपल्यावर झालेल्या अन्यायाची जाणीव झाली, समाजाला आपली फसवणूक झाल्याची जाणीव झाली, म्हणून समाज पेटलाय. हे त्या विराट मोर्चातून दाखवायचं होतं आणि मला वाटतं माझा हेतू साध्य झाला. समाजानं माझ्या अपेक्षेपेक्षाही जास्त प्रतिसाद त्या ठिकाणी दाखवला आणि त्या विराट मोर्चाचा परिणाम म्हणून सरकार जागं झालंय. थोडं उशिरा का होत नाही, पण आज मला वाटतं दुपारनंतर सरकारचं शिष्टमंडळ चर्चा करण्यासाठी या ठिकाणी येईल.
कोण कोण येणार आहे शिष्टमंडळ?
मला अधिकृत माहिती नाही, पण जे माझ्या माहितीत आलं त्यात पालकमंत्री नामदार पंकजाताई मुंडे, दुसरे नेते एक नामदार गिरीश भाऊ महाजन, आमच्या जिल्ह्याचे माजी मंत्री अर्जुन भाऊ खोतकर साहेब आणि आणखी त्यांचे सहकारी कोण आहेत, पण माझ्या माहितीप्रमाणे हे लोक येऊ शकतात.
काल उदय सामंत आले, काय चर्चा झाली त्यांच्यासोबत?
उदय सामंत साहेब या ठिकाणी माझ्या प्रकृतीची चौकशी करण्यासाठी मला भेट देण्यासाठी आले होते. मी त्यांना सर्व घटनाक्रम सांगितला. आरक्षण देणं योग्य का आहे, कायदेशीर का देता येतं, आम्हाला आरक्षण देत असताना आदिवासींना कशा प्रकारे काही त्रास होणार नाही, या सगळ्या बाबी समजावून सांगितल्या. आणि त्यांना म्हटलं तुम्ही हा विषय एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांकडे मांडा. त्यांनी ते बोलले. कदाचित अर्जुन भाऊ खोतकर, उदय सामंत साहेब यांचे प्रयत्न, गिरीश महाजन साहेबांसोबतही माझं दोन तीन वेळेस बोलणं झालं, पंकजाताईशी बोलणं झालं, या सर्वांचे प्रयत्न म्हणून कदाचित आज या ठिकाणी शिष्टमंडळ येत असावं.
अ, उद्या अठ्ठावीस तारखेला बीडमध्ये ओबीसींचा मोर्चा आहे, त्या मोर्चाला तुमचा पाठिंबा आहे?
नाही, ओबीसीच्या मोर्चाला पाठिंबा आहे म्हणल्यापेक्षा मी ओबीसीच आहे ना, तसं जर पाहिलं तर मी पाठिंबा देणारा कोण?
मात्र मात्र गेले अकरा दिवस अ, इथं तुम्ही आंदोलन करताय आणि ओबीसींच्या आरक्षणाची, ओबीसींच्या चळवळीची ज्यावेळेस गोष्ट येते त्यावेळेस धनगर समाज अग्रेसर राहतो, तुम्हीही अग्रेसर राहतात, पुढे असता. मात्र गेल्या अकरा दिवसामध्ये याच चळवळीतले अनेक मोठ्या नेत्यांनी इथं येणं टाळलं.
नाही, हे पहा, ही लढाई आहे, युद्ध आहे. आता युद्ध हे एका ठिकाणी लढले जात नाही, वेगवेगळ्या आघाड्यांवरून लढले जातात. त्या युद्धाचे वेगवेगळे सेनापती, वेगवेगळे सेना, वेगवेगळ्या तुकडे असतात. आता ते आमचे सेनापती तिकडे लढत असतील तर त्यांनी इथं यावं हे मला अपेक्षित नाही. त्याच्यामुळं ते आले तर स्वागत, नाही आले तरी माझा राग कोणावर नाही आहे. म्हणजे मी स्पष्टच बोलतो की इथं नाही आले चालतं, तिकडं तुमची गरज नाही, तुम्ही भांडा. इथं मी भांडतोय, इथं मी स्ट्रॉंग आहे, माझी सेना स्ट्रॉंग आहे. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला इथं वेळ देता येईल किंवा मला ताकद देता येईल, ते बळ द्या. तर ती लढाई त्यांच्या दृष्टीनं, सगळ्यांच्या दृष्टीनं योग्य आहे. पण माझ्या दृष्टीनं आज रोजी धनगर जमातीच्या एस टी आरक्षण अंमलबजावणीपेक्षा कुठलीच लढाई महत्त्वाची नाही, म्हणून मी या लढाईवर फोकस करतोय.
मनोज जरांगे यांनी पण फोन करून तुमच्या तब्येतीची चौकशी केली.
हो ना, काय हे पहा, मी पंढरपूरला मागच्या वर्षी सोळा दिवस उपोषण केलं, त्यावेळेसही जरांगे पाटलांनी माझ्या तब्येतीची चौकशी केली होती, आत्ता पण केली. खरं म्हणजे हा आपला एक मनुष्य स्वभाव आहे आणि आपसी मतभेद असू शकतात, वादविवाद असू शकतात, परंतु एकमेकाविषयी थोडा कुठंतरी जिव्हाळा असणं हे एक त्याच्यातून मला असं वाटतं लक्षण आहे आणि ते या समाजव्यवस्थेसाठी चांगलं आहे असं मी मानतो.
हे होते दिपक बोऱ्हाडे. गेल्या अकरा दिवसापासून अ, म- धनगरांचा एस टी मध्ये समावेश व्हावा, त्याची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी त्यांनी गेल्या अकरा दिवसापासून उपोषण करताय. मात्र आज या ठिकाणी शिष्ट सरकारचं शिष्टमंडळ येते अशी माहिती त्यांनी दिली आहे. या शिष्टमंडळात पंकजा मुंडे आहेत, स्थानिक आमदार आणि माजी मंत्री अर्जुन खोतकर आहेत आणि गिरीश महाजन हे सुद्धा येण्याची शक्यता आहे. गिरीश महाजन हे एक भाजपचे संकटमोचक मानले जातात. अनेक आरक्षणाचे उपोषणात त्यांनी मध्यस्थी केली आहे, त्यामुळे तेही येण्याची इथं दाट शक्यता असून आज दुपारी ते या ठिकाणी भेट देऊ शकतात. कॅमेरामॅन दीपक साळुंकेसह मी Prakash Patil, story dot com, Jalna.